शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्राचे बाजारीकरण करण्यात आले आहे यवतमाळ शहरासह जिल्ह्याभरात मोठ्या प्रमाणात शिकवणी वर्ग चालविले जात आहे शिकवणी वर्गासाठी विद्यार्थ्यांकडून लाखो रुपये फी स्वरूपात उकळले जात आहे शिकवणी लावले नाही तर परीक्षेत मार्ग चांगले मिळणार नाही असा गोड गैरसमज पालकांसह त्यांच्या पाल्यांचा झाला आहे याचाच गैरफायदा घेत शिकवणी वर्ग चालकांकडून अव्वाच्या सव्वा फी उकळली जात आहे शिकवणी वर्गावर कुठलंही नियंत्रण शिक्षण विभागाचं नाही त्यामुळेच दरवर्षी शैक्षणिक क्षेत्रात राजरोसपणे लूट सुरू आहे या पाठोपाठ खासगी अनुदानित व विना अनुदानित शिक्षण संस्थांमध्ये अकरावी बारावी व त्यापुढील विविध शिक्षणासाठीच नाही तर प्ले ग्रुप ते दहावी पर्यंतच्या इंग्रजी शाळांमध्येही वारेमाफ फी घेतली जात आहे अकरावीसह इथे शिक्षण घेण्यासाठी यादी जाहीर केली जात असली तरी मॅनेजमेंट कोट्यातून मोठ्या उलाढाली अनेक संस्था चालक करीत आहेत सर्वसामान्य मध्यमवर्गीय व गरीब कुटुंबावर अन्याय करणारी ही बाब आहे रोज मजुरी करणारे लाखो रुपये डोनेशनसाठी कुठून आणणार हा खरा प्रश्न आहे त्यामुळे आपण या गंभीर प्रकरणाकडे जातीने लक्ष घालून जिल्ह्यात सुरू असलेले शिक्षणाचे बाह्याधिकरण त्वरित थांबवावे तसेच शिकवणी वर्गांना व शैक्षणिक संस्थांना प्रत्यक्ष भेटी देऊन या गंभीर प्रकरणाची चौकशी करून शिकवणी चालक व शिक्षण संस्था चालकांवर योग्य ती कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे जिल्हाधिकारी यवतमाळ यांना देण्यात आलाय महान्यूज सेवन ब्युरो रिपोर्ट यवतमाळ आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना यवतमाळ शहरामधले ट्युशन क्लासेस आणि शाळा कॉलेजेसमध्ये जी फी वाढ झालेली आहे त्याच्या विरोधात एक निवेदन दिलेलं आहे या निवेदा निवेदनामध्ये आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना अशी मागणी केलेली आहे की यवतमाळ शहरामधले जेवढे कॉलेजेस ट्युशन्स आहेत यामध्ये अवाढव्य फी वाढ करून विद्यार्थ्यांची सर्रास लूट करण्यात येत आहे आपला जिल्हा आत्महत्याग्रस्त असून आ, या जिल्ह्यामध्ये सर्व शेतकरी वर्गातले पाल्ले आहेत आणि या अशा सर्व ट्यूशन क्लासेसच्या पिवाळीमुळे त्यांना अथक त्रास होत आहे या शिक्षणाचे झालेले बाजारीकरण ह्या कुठेतरी थांबावे यासाठी आम्ही या, आम या जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिले आणि एक पथक नेमून या अशा ट्युशन क्लासेसवर धडक कारवाई करावी अशी विनंती केली इंटीग्रिटी सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल एंड रिसर्च इंस्टीट्यूट ऑफ नागपुर अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ आईसीयू मॉड्यूलर ऑपरेशन थिएटर मेटरिटी सर्जरी एंड लैप्रोस्कोपिक सर्जरी ऑर्थोपेटिक एंड ज्वाइंट रिप्लेसमेंट डायलिसिस यूनिट पैथोलॉजी एंड फार्मेसी आर एड्रेस विनोभा नगर खरबी रिंग रोड नागपुर आर कॉन्टैक्ट Eight double six eight seven nine two three five two nine eight zero one nine eight zero one zero zero.